महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बहिणीला आता मे महिन्याचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. बघा, लाडक्या बहिणीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे की लाडक्या बहिणीला आजपासून पैसे वाटप सुरू करण्यात येणार आहे. आज दुपारी ठीक अकरा वाजेपासून पैसे वाटपायला कार्यक्रम सुरू झालेला आहे. लाडक्या बहिणींनो एकवीसशे रुपयेप्रमाणे हप्ता दिला जाणार आहे. अतिशय आनंदाची बातमी, दहावा हप्ता तुम्हाला वाटप झालेला आहे. आता अकरावा हप्ता जो आता तुम्हाला वाटप होते, जे मे महिन्याचा हप्ता आता तुम्हाला वाटप होते तो एकवीस रुपयेप्रमाणे तुम्हाला आता दिला जाणार आहे. अतिशय मोठी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आता लाडक्या बहिणींनो, आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी आर लॉन्च केलेला आहे. जी आरच्या माध्यमातून आपल्याला माहीतच आहे की लाडक्या बहिणीला आता एकवीसशे रुपयेप्रमाणे हप्ता दिला जाणार आहे. आतापर्यंत तुम्हाला दहावा हप्त्याचे पैसे जमा झाले असतील, ते सुद्धा तुम्ही पंधराशे रुपये प्रमाणे पैसे आलेले असतील. सर्वच बहिणीला पंधराशे रुपये पैसे आले की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्हाला दर जर दहावा हप्ता पूर्ण भेटला का नाही ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शका शकता. आता कोणाचा हप्ता बाकी असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिलेली आहे की सर्वच लाडक्या बहिणीला की आता बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी लाडकी बहीण विषय सर्वात मोठा विषय ठरण्याप्रमाणे आता आजपासून लाडक्या बहिणीला अकरावा हप्ता वाटप होत आहे, परंतु फक्त याच बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा, आता सर्वात मोठी बातमी आली आहे की परंतु याच बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. हप्ता सुरू झालेला आहे, फक्त याच बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार. आता दोन कोटी चाळीस लाख बहिणीचा फॉर्म भरलेला आहे, सर्वच बहिणीला हप्ता भेटणार नाही. आता फक्त बहिणीला दोन कोटी पे लाख बहिणीला पैसे जमा होतील. बघा, आपल्याला जे काय जी आरच्या माध्यमातून माहिती आलेली आहे की लाडकी बहीण योजनाचा जो आता हप्ता वाटप होणार आहे तो एकवीसशे रुपयेप्रमाणे येणार आहे, पण दोन कोटी बघा पन्नास लाख बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. जवळपास या योजनापासून लाडक्या बहिणी योजनातून पस्तीस लाख बहिणी जे काय काढण्यात आलेलं आहे. आता कोणत्या बहिणी या योजनापासून काढण्यात आल्या आहे, कोणत्या बहिणी हप्ता मिळणार आहे, सर्वच माहिती आपण विस्तारपणे पाहूया. आज पंच्याहत्तर लाख बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार, एकवीसशे रुपयेप्रमाणे या तेरा जिल्ह्यात पैसे येणार आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, जी आर आलेला आहे की आज पंच्याहत्तर लाख बहिणीच्या खात्यात पैसे येणार आहे. जे आता तुम्हाला अकरावा हप्ता जो वाटप होणार आहे तो एकवीस रुपयेप्रमाणे जो हप्ता वाटप होणार आहे. एप्रिलनंतर आता मे महिन्याचा हप्ता असणार आहे, तो आता सर्वात अगोदर पंच्याहत्तर लाख बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील, ते सुद्धा आता एकवीस रुपयेप्रमाणे. बघा, जी आरमध्ये स्पष्टपणे लिहिलेले आहे की लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयेप्रमाणे हप्ता मिळणार आहे आणि सर्वात अगोदर या तेरा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे.
तुम्ही जर या तेरा जिल्ह्यापैकी राहत असेल तुम्हाला सुद्धा पैसे येणार आहे. आज या तेरा जिल्ह्यापैकी जर तुम्ही राहत असेल तर आजच्या तुम्हाला अकाउंट एकवीसशे रुपयेप्रमाणे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता आपण पाहू पाहूया की कोणते ते जिल्हे असणार आहे. ते जिल्हे त्या तेरा जिल्ह्यात तुमचा जर जिल्हा असेल तर तुम्ही लवकरात लवकर ते एक कामसुद्धा करून घ्यायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. आता आता बघा, आता हप्त्याची रक्कम ही एकवीस रुपये प्रति लाभ म्हणजेच की लाडक्या बहिणीला हे आता जे काय मेचा हप्ता येणार आहे हे एकवीसशे रुपयेप्रमाणे येणार आहे. फक्त बहिणीला हप्ता मिळणार. आता बघा, पिवळे व केशरी राशन कार्डवर महिलांना पात्र, ज्या महिलाकडे हे राशन कार्ड नाही त्यांना हप्तासुद्धा मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो बघा, आता ते तेरा जिल्हे कोणते आहे, पहिल्या टप्प्यातील या तेरा जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. आता ते तेरा जिल्हे कोणत्या लाडक्या बहिणींनो नीट ऐका, लक्षपूर्वक ऐका ऐका. फक्त हे दोन मिनिटाचाच व्हिडिओ पूर्ण होणार आहे, कारण की लाडक्या बहिणींनो जर तुम्ही हे तेरा जिल्हे मिस केले तर तुम्हाला कळणार नाही की आता एकवीस रुपये हे आज कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, सर्वात पहिले या तेरा जिल्ह्यात जर तुमचं नाव असेल तर लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता बघा लाडक्या बहिणींनो, पहिल्या टप्प्यात हे तेरा जिल्हे असणार आहे. आता लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता पहिला जिल्हा आहे आपला यवतमाळ. बघा यवतमाळ जिल्ह्यातील जे काय लाडक्या बहिणी आहे त्या लाडक्या बहिणीला आजपासून हे पैसे जमा होणार आहे एकवीसशे रुपयेप्रमाणे. लाडक्या बहिणीला तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर आपले बँक चेक करून घ्या. जर तुमचे एकवीसशे रुपये तुमच्या बँक अकाउंटवर जमा झाले असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता बघा लाडक्या बहिणींनो, आता दोन नंबरचा जिल्हा आहे नंदुरबार. बऱ्याच लाडक्या बहिणीला आता आज नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा एकवीस रुपयेप्रमाणे लाडक्या बहिणीला पैसे जमा होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणीला सुद्धा लवकरात लवकर तुम्ही बँक अकाउंटवर चेक करून घ्या. जर तुम्हाला पैसे जमा झाले असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता बघा लाडक्या बहिणींनो, तिसरा जिल्हा आहे आता अहमदनगर. या अहमदनगर जिल्ह्यातील सुद्धा लाडक्या बहिणीने लवकरात लवकर आपले बँक अकाउंट चेक करून घेणे खूप गरजेचे आहे, कारण की आता मेचा हप्ता हे एकवीसशे रुपयेप्रमाणे अहमदनगर जिल्ह्यातील सुद्धा मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, अहमदनगर जर तुमच्या ज्या लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जर पैसे आले असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की आपल्याला कळवा. तसेच सातारा जिल्हासुद्धा आहे, सातारा जिल्ह्यातसुद्धा आजपासून एकवीसशे रुपयेप्रमाणे हे मेचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा आहे होणार आहे. लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, तुमच्या इच्छा जिल्हा असेल तरी तुम्ही खालील आपण जी काय माहिती देणार आहोत समोर पुढं, जे काय तुमच्यापाशी हे दोन डॉक्युमेंट तुम्हाला तिथं सबमिट करावेच लागणार. जर तुमच्या अकाउंटमध्ये हे दोन डॉक्युमेंट तुम्ही सबमिट नाही केले तर तुम्हाला या जिल्ह्या या जिल्ह्यातील जे काय आज एकवीस रुपये मिळणार आहे ते पैसेसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. आता एक आता पाचवा जिल्हा आहे नागपूर, सहावा जिल्हा आहे धुळे व तसेच सातवा जिल्हा आहे गडचिरोली, तसेच आठवा जिल्हा आहे जालना तसेच नववा जिल्हा आहे अमरावती, तसेच दहावा जिल्हा आहे लातूर व तसेच अकरावा जिल्हा आहे चंद्रपूर. आणखी दोन जिल्हे माहितीमध्ये नमुदा करावेत म्हणजे की नमुदा करण्यात आलेले नाही आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, जर तुमच्या या अकरा जिल्ह्यापैकी एकासुद्धा जिल्ह्यात तुम्ही जर आपल्या या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत असेल तर आज तुम्ही लवकरात लवकर तुम्ही बँकेत जाऊन तुमच्या बँक अकाउंट चेक करून घेणे खूप गरजेचं आहे. कारण की तुमच्या बँक अकाउंटवर आज मेचा हप्ता म्हणजेच की एकवीसशे रुपये प्रमाणे तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला जमा झाला नसेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणत्या कारणामुळे आज जमा झाला नसेल, तुम्ही हे दोन डॉक्युमेंट तिथं सबमिट केल्या नाहीमुळे यानी की सबमिट केल्या नसल्यामुळे तुमचा आज जे काय एकवीस रुपये मेचा हप्ता मिळणार होता तुम्हाला आज त्या दोन डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला मिळाला न न नसेल. आता ते दोन डॉक्युमेंट कोणत्या लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. आता बघा, तुम्ही जर आधार कार्ड जर तुमच्यापाशी आधार कार्ड आणि बघा तुमच्यापाशी जर उत्पन्नाचा दाखला मागवलेला जुना असेल तर लवकरात लवकर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला दोन हजार पंचवीसचा तुम्हाला तिथं सबमिट करणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही सबमिट केला नसेल म्हणजेच की आता चालू दोन हजार पंचवीस आहे, तुम्हाला दोन हजार पंचवीसचा जे काय उत्पन्नाचा दाखला तुम्हाला खूप गरजेचं सबमिट करण्याचं आणि त्या उत्पन्नाच्या दाखल्यावर उत्पन्न हे अडीच लाखपेक्षा कमी असणे खूप गरजेचं आहे. जर तुमचे उत्पन्नाच्या दाखल्यावर अडीच लाखपेक्षा उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ताही मिळणार नाही, लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. व तसेच तुम्हाला आता दुसरं डॉक्युमेंट हे तुम्हाला खूप गरजेचं आहे, म्हणजे की तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंटवर हे नाव तुमचं सारखंच असणे गरजेचं आहे. जर तुमचं आधार कार्डवर आणि बँक अकाउंटवर हे नाव वेगळं असेल तर तुम्हाला आता मेचा म्हणजेच की एकवीसशे रुपये तुम्हाला बँक अकाउंटवर मिळणार नाही. आतापर्यंत जे काय हप्ते मिळाले हर एक लाडक्या बहिणीला मिळाले, पण इथून पुढे जर तुमच्या बँक अकाउंटवर नाव व तसेच आधार कार्डवर नाव वेगळं असेल तर तुम्हाला आता मेचा हप्ता हे एकवीस रुपये मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो आता लक्षात घ्या. आता बघा फक्त या सात बँकेमध्ये पैसे जमा होणार. आता बघा त्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. आता फक्त तुमच्यापाशी हे सात बँक असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. जर तुमच्यापाशी हे सात बँक नसेल तर तुमचे पैसे जमा होणार नाही, लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो. आता सर्वात पहिले हे सात बँक कोणती आपण बघणार आहोत. सर्वात पहिले बँक आपली एक नंबरची आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. लाडक्या बहिणींनो, तुमच्यापाशी बी या अकरा जिल्ह्यातील जे काही सात बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया तुमच्यापाशी बँक असेल तर तुमच्या बँकेवर आज एकवीसशे रुपये जमा होणार आहे. व तसेच दोन नंबरची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. बघा लाडक्या बहिणींनो, समोर आपण जे का तुम्हाला अकरा जिल्हे सांगितलेले आहे त्या अकरा जिल्ह्यात जर तुमच्या लाडक्या बहिणीपाशी जे काय बँक ऑफ महाराष्ट्राचा बँक अकाउंटवर असेल तर त्यांच्या बँक अकाउंटवर आज हे म्हणजेच की आज एकवीसशे रुपये मेचा हप्ता जमा होणार आहे. व तसेच आता जे काय तिसरा जे काही बँक आहे लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, पंजाब नॅशनल बँक.
जर लाडक्या बहिणी तुमच्यापाशी सुद्धा Punjab national bank bank अकाउंटवर असेल तर आजपासून तुमच्या बँक अकाउंटवर एकवीसशे रुपये जमा होणार आहे, म्हणजेच की मेचा हप्ता. आता चौथी बँक आहे बँक ऑफ बडोदा. ज्या लाडक्या बहिणीपाशी बँक ऑफ बडोदाचं बँक अकाउंटवर असेल अशा लाडक्या बहिणीला सुद्धा पैसे मिळणार आहे. व तसेच bank of India, bank of इंडियात बँक अकाउंट इंडियामध्ये सुद्धा आज मेचा हप्ता म्हणजेच की एकवीस रुपये जमा होणार आहे. व तसेच युनियन बँकवर सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. व तसेच सेंट्रल बँक ऑफ इंडिया हे सात बँक आहे. जर तुमच्यापाशी सुद्धा सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं जे काय पासबुक असेल तुमच्या बँक अकाउंटवर आज एकवीस रुपये जमा होणार आहे. म्हणजेच की या सात बँकेपैकी तुमचं कोणतं बी बँक अकाउंटवर असेल तर तुम्हाला आज म्हणजेच की मेचा हप्ता हे एकवीस रुपये तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता जर हे हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला काय करण्याचे गरजेचे आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, तुमचे राशन कार्ड आणि बँक खाते तपासणार. जर तुमचे बघा राशन कार्डसुद्धा तुम्हाला तपासायचं आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव या तेरा जिल्ह्यामध्ये आहे का ते बघायचं आहे. पैसे आले की ते खात्यात तपासणे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता आपण जे का तुम्हाला वरील जिल्हे सांगितले आहेत त्या जिल्ह्यापैकी जर तुमचा जिल्हा असेल, सर्वात पहिले तुम्हाला ते लक्ष करायचं आहे जे तुमचा जिल्हा असेल आणि तुम्हाला जे का आपण बँक खाली सात बँक सांगितले आहे, ठीक आहे, ते सात बँकपैकी तुमचं बँक अकाउंटवर असेल व तसेच तुम्हाला पैसे बँक अकाउंटवर चेक झाले यानी की जमा झाले की नाही ते सुद्धा चेक करायचं आहे. झाले नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. जर लाडक्या बहिणींनो काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.